नमस्कार. जागर संविधानाचा अभियानाअंतर्गत भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी कुमारी हार्दिका जयेंद्र पाटील विषय मांडते भारतीय संविधानासमोरील आव्हाने. समता, स्वातंत्र्य, सामाजिक न्याय व जातीविरहित ही राज्यघटनेची देणगी आहे. भारतामध्ये जातीभेदांची बीज ही प्रदीर्घ काळापासून रुजलेली आहे. पण असे असले तरी भारताचे जडणघडण होत असताना मात्र विशिष्ट जातीलाच किंवा जातीच्या लोकांनाच प्रतिनिधित्व देण्यात आले नव्हते. तर घटना निर्मितीच्या वेळी घटना समितीमध्ये विविध जातींच्या व विविध धर्मांच्या सदस्यांचा समावेश होता. या सदस्यांनी घटना निर्मितीच्या वेळी धर्मनिरपेक्ष व जातीविरहित हा दृष्टिकोन समोर ठेवून एक महत्त्वाचे व दृष्टीपूर्वक कार्य पार पाडल्याचे दिसून येते. मित्रांनो, आजचा युवक कसा असावा हे भारत भूमीवर जन्मलेल्या अनेक महापुरुषांनी दाखवून दिले आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी खेळण्या बागडण्याच्या वेळेत सर्व मावळ्यांना एकत्र घेऊन तोरणा किल्ला जिंकणाऱ्या, सवंगडी जोडणाऱ्या, जीवाला जीव लावणाऱ्या, साम दाम दंड भेद करून शत्रूला नमवणाऱ्या, स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आजचा युवक तडफदार, प्रतापी व धाडसी असावा. आजचा युवक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्यासारखा अभ्यासू असावा. तो त्याच्या ध्येयाप्रती जागरूक असावा. आंबेडकरांनी किती कठीण परिस्थितीत अभ्यास करून भारतातील सर्वोच्च शिक्षण घेतले होते. आपण म्हणतो एक व्यक्ती काही करू शकत नाही, पण आंबेडकरांनी मात्र त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर कोट्यवधी लोकांचं आयुष्य बदलून टाकलं. पण आज ती परिस्थिती नाही. आपल्या स्वतःला आपलं आयुष्य बदलायचं आहे, यासाठी शिक्षण हे त्याला मिळालेले एक महत्त्वाचे हत्यार आहे व या हत्याराद्वारे तो अनेक संकटांवर मात करू शकतो. आजचा युवक महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासारखा समतावादी असावा. महात्मा फुले यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजाच्या शिक्षणासाठी वाहून घेतलं. अंधश्रद्धा, जातीभेदांना विरोध केला व स्त्रियांना सन्मान मिळवून दिला. त्याप्रमाणे आजच्या युवकाने सुद्धा जातीभेद, अंधश्रद्धा, स्त्रीभेद हे सर्व न मानता सर्वांना समान वागणूक दिली पाहिजे. आजचा युवक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासारखा संघर्ष करणारा असावा, जो आकर्षक व्यक्तिमत्वाचा धनी असावा. ज्या प्रकारे सुभाषचंद्र बोस यांच्याकडे काही नसताना त्यांनी शत्रूंशी जुवर केली, इंग्रजांशी प्रदीर्घकाळ लढा दिला, याप्रमाणे आजचा युवक हा झुंजार असावा. वयाच्या तेविसाव्या वर्षी फासावर जाणाऱ्या, मातृभूमीसाठी फास घेण्यास नेहमी तत्पर असणाऱ्या भगतसिंग सारखा असावा. मित्रांनो, आपण जर का भारताच्या इतिहासाचा खांडोला घेतल्यास त्या इतिहासामध्ये यासारखे अनेक आदर्श इतिहासाच्या पानावर दडलेले दिसते. हे आदर्श आजच्या युवकाने करणे गरजेचे आहे. बदलत्या काळानुसार आपण सर्वच त्यांच्यासमोर वेगवेगळी आव्हाने व नवनवीन स्वरूप घेऊन पुढे येत आहोत. आजच्या युवकाने येणाऱ्या सामना करणे गरजेचे आहे व त्यासाठी आजच्या युवकांनी महत्वाकांक्षी असणे गरजेचे झालेले आहे. Aim the star, then you will achieve off. याप्रमाणे आजच्या युवकाने आपल्या जीवनाच्या वाटेवर चालत असताना मार्गक्रमण केल्यास त्याच्या जीवनाची वाट ही समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. Wrong people is the right places, the problem of our country असं म्हणत अनेक युवकांनी सदैव व्यवस्थाविषयी तक्रार केली. पण आजच्या युवकाने व्यवस्था परिवर्तन करून स्वतःमध्ये धमक भरण्याचे कार्य सुद्धा केले पाहिजे. स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे, चला उठा, जागे व्हा, मग ध्येयप्राप्ती झाल्यावाचून थांबू नका. असं म्हणत म्हणत त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजाच्या तरुणांना प्रोत्साहित करण्यातच घालवलं होतं. स्वामी विवेकानंदांचं एक प्रसिद्ध वाक्य होतं, यह देश गिर तो अवश्य गया है, यह देश गिर तो अवश्य गया है, पर एक दिन ऐसा उठेगा, पर एक दिन ऐसा उठेगा कि सारी दुनिया देखती रहेंगी, कि सारी दुनिया देखती रहेंगी. असं म्हणून स्वामी विवेकानंदांनी भारतीय युवकांप्रती प्रेम व त्यांना ठाऊक होतं भारतीय गती वैभव मिळवून देण्यासाठी भारतीय युवक हे समर्थपणे पार पाडू शकतात. मित्रांनो, ज्ञानेश्वरांचा समाजाने किती छळ केला तरी सुद्धा ज्ञानेश्वरांनी मात्र ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून समाजाला दिशा दाखवण्याचं कार्य केलं. त्याप्रमाणे आजच्या युवकाने सुद्धा आदर्श व जीवन जगून समाजाला दिशा दाखवण्याचं कार्य केलं पाहिजे. मित्रांनो, आजच्या युवकापुढे अंधश्रद्धा, बेरोजगारी, गरिबी यांसारखी आव्हाने उभी ठाकलेली आहेत. याला आजच्या युवकाने व बदलत्या काळात भारत देश हा संपूर्ण विश्वात महाशक्ती देश म्हणून मिरवेल यात काही शंका नाही. एवढे बोलून मी माझ्या मनोगत इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.